कारण की सरकारने घेतलेल्या निर्णयानुसार थेट रक्कम ही लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून आता वर्ग करण्यात येणार आहे. होय, आता तुमची प्रतीक्षा खूप दिवसापासून होती की मेचा हप्ता आज मिळेल की उद्या मिळेल केव्हा मिळेल अशी प्रतीक्षा तुमची सुरू होती. मात्र ती प्रतीक्षा Eknath Shinde साहेबांनी आता संपवून टाकलेली आहे. त्यांनी अखेर मोठा निर्णय जाहीर केलेला असून सर्व बहिणींनी त्यांचे आभार मानलेले आहेत. आता तुम्हाला मे महिन्याचाच हप्ता नाही तर सरकारने जी आहे ती मे महिन्याचा हप्ता देण्यासाठी सरकारला उशीर होण्याचं कारण म्हणजे सरकार जून महिन्याचा हप्ता लवकरात लवकर देण्यासाठीची पण तयारी करत होतं, त्यामुळे मे महिन्याचा हप्ता देण्यासाठी आता थोडा उशीर झाला. मात्र आता काळजी करू नका, पहिला टप्पा जाहीर झालेला आहे. आता कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी पैसे येणार आहेत त्या जिल्ह्यांची नावे सांगणार आहे. त्याकरिता फक्त दोन मिनिटं वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात मात्र शेवटपर्यंत व्हिडिओ न पाहायला मिळेल Ladki bahin योजनेसंदर्भातील महत्त्वाची बातमी पाहायला मिळत नाहीये. तसेच चॅनलवर नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवर ते टाका. तुम्ही जर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवले तर Ladki bahin योजनेसंदर्भात महत्त्वाची बातमी तुम्हाला नक्कीच पाहायला मिळेल. त्यासाठी फक्त सबस्क्राईब करायचे आहे व तुमचा जिल्हा कोणता आहे तेवढ्या कमेंटमध्ये सांगा, तुमच्या जिल्ह्याची आपण बातमी देऊ. तर चला पाहूयात आता सविस्तर जिल्हे. तर यामध्ये बघू शकता आता राज्य सरकारने महत्त्वाचा निर्णय जाहीर केलेला असून सर्व लाडक्या बहिणींना आता चांगला दिलासा मिळणार आहे. यामध्ये लाडक्या बहिणीसाठी चांगली खुशखबर आलेली असून यामध्ये अखेर हप्ता हप्ता वाटपाला आता मिळाली मान्यता. पहिला टप्पा थेट आता अठरा जिल्ह्यात Aditi tatkare व Eknath Shinde यांनी मोठे पाऊल उचलले. धडाकेबाज निर्णय घेतलेला असून आता हे पैसे लाडक्या बहिणींना मिळणार अशा प्रकारची ते अपडेट आहे. म्हणजे ते डायरेक्ट सांगितलेलं आहे की आता जी पैसे मिळणार आहेत, जी काय रक्कम मिळणार आहे, जे काय हप्त्याचे पैसे असतील ते आता थेट खात्यात येणार आहेत. यामध्ये बघू शकता किती जिल्हे आहेत तर अठरा जिल्हे हे पहिल्या टप्प्यात राहणार आहेत अशी माहिती सरकारकडून आलेली आहे. हे पैसे वाटपाचं सर्वात मोठं काम फास्ट गतीने केलं आहे ते म्हणजे बालविकास मंत्री Aditi tatkare, तसेच Eknath Shinde साहेब व Devendra fadnavis साहेब, अजितदादा यांनी हे मोठं पाऊल उचललेलं असून आता लाडक्या बहिणींना दिलासा दिलेला आहे. तर आता कोणत्या अठरा जिल्ह्यात की त्या ठिकाणी मेचा हप्ता आता सोडण्यात येणार आहे त्या जिल्ह्यांची नावे आता आपण बघणार आहोत, ती यादी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी फक्त तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे जेणेकरून तुम्हाला जिल्ह्यांची नावे पाहायला मिळतील. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तसेच सहा बँकेमध्ये सर्वात आधी ही रक्कम वर्ग केली जाणार आहे. त्या बँकेत जर तुमचं खातं असेल तर तुम्हाला सर्वात आधी पैसे मिळतीलच. मात्र एवढंच नव्हे तर आता सरकारकडून इकडे बघा, यामध्ये आठशे तीस रुपयाची काय गॅस सिलेंडरची रक्कम आहे ती आठशे तीस रुपयांची गॅस सिलेंडरची रक्कम देखील तुमच्या बँक खात्यात सरकारकडून वर्ग केली जाणार आहे. त्या पाठोपाठ मे महिन्याचा हप्ता तर येतच आहे, मे महिन्याची रक्कम देखील हे पैसे तुम्हाला मिळून जाणार आहेत. त्यानंतर लगेचच काय होणार आहे तर तुमच्यासाठी खुशखबर म्हणजे चाळीस हजार रुपये हे सरकारकडून मिळणार आहेत. होय, चाळीस हजार रुपये देखील सरकार आता लाडक्या बहिणींना देणार आहे. व त्यानंतर आपण लगेच पाहणार आहोत कोणत्या अठरा जिल्ह्यात की त्या ठिकाणी आता हप्ता सर्वात आधी जमा होत आहे. त्यासाठी आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर पहिला मोठा फायदा आठशे तीस रुपये कसे मिळवायचे, गॅस सिलेंडरचे पैसे सर्वांना सरकार देणार आहे. त्यासाठी छोटं काम करू शकता व पैसे मिळवू शकता. त्यासाठी कोणतं काम करायचं आहे ते व्हिडिओच्या पुढे सांगणार आहोत. काल ज्यांनी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यांचा खूप मोठा फायदा झालेला आहे, त्यांना सर्व रक्कम मिळणार आहे. तुम्ही देखील व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यानंतर पाहायचं आहे की मेचे पैसे हे सर्वात आधी कसे मिळवायचे हे देखील तुम्हाला सांगणार आहे. नंतर चाळीस हजार रुपयांचा लाभ कसा घ्यायचा, सर्व लाडक्या बहिणींना सरकारकडून हे चाळीस हजार रुपये देण्यात येणार आहे. त्यासाठी कोणती अट नाहीये, तुम्हाला देखील मिळून जातील. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, तुमचा मोठा फायदा होईल. तर चला सर्वात आधी पाहूयात की कोणत्या अठरा जिल्ह्यात हे पैसे जमा होत आहेत. तर यामध्ये आता लक्ष देऊन तुम्हाला व्हिडिओ बघायचा आहे. तर या ठिकाणी बघू शकता बँकांची लिस्ट आलेली आहे. अशा प्रकारची बँकांची यादी आहे. यामध्ये जर तुमचं खातं असेल तर तुम्हाला चांगला दिलासा मिळणार आहे. या बँकांची नावे देखील तुम्हाला वाचून दाखवणार आहे. मात्र त्यापूर्वी आपण जिल्ह्यांच्या याद्या पाहूयात. त्यानंतर आपल्याला हे पण बघायचं आहे आता गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये कसे मिळवायचे हे देखील तुम्हाला सविस्तर सांगणारच आहे. तर इकडे बघू शकता आता आलेल्या माहितीनुसार सरकारने जिल्हे जाहीर केलेले आहेत. तर यामध्ये पहिला जिल्हा घेतलेला आहे तो म्हणजे अमरावती. जर तुम्ही अमरावती या ठिकाणी राहत असाल तर तुम्हाला देखील चांगला दिलासा, सर्वात मोठा दिलासा राज्य सरकारच्या वतीने मिळणार आहे. राज्य सरकारकडून अमरावती या ठिकाणी देखील आता डीबीटी प्रक्रियेला सुरुवात केलेली असून या ठिकाणी मे महिन्याचा हप्ता आता जमा होणार आहे. पहिल्या यादीत जर नाव आलं तर तीन हजार रुपये तर येऊनच जातील, कारण ज्यांचं नाव पहिल्या यादीत येईल त्यांना सरकारकडून मे महिन्याची रक्कम तीन हजार रुपये देण्यात येणार आहे. एक हजार पाचशे नाही तर तीन हजार रुपये व दुसऱ्या यादीत नाव आलं तर तुम्हाला एक हजार पाचशे रुपये हे मिळणार आहेत. तर आता तुम्हाला पहिल्या यादीत नाव आणायचं असेल व तीन हजार रुपयांची रक्कम मिळवायची असेल तर त्यासाठी कोणतं काम करायचं ते पुढे सांगणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघत चला, जेणेकरून तुम्हाला तीन हजार रुपयांची रक्कम तुमच्या बँक खात्यात सरकारकडून येऊन जाईल. फक्त व्हिडिओ बघायचा आहे, तुमचा सर्वात मोठा फायदा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याने होणार आहे. तर चला पाहूयात आता पुढील आपण माहिती. आता अमरावती जिल्ह्यामध्ये कोणत्याही क्षणी मेसेज येतील, त्या मेसेजमध्ये ही रक्कम असेल. काहींना मेसेजमध्ये क्रेडिट your account एक हजार पाचशे रुपये येतील, तर ज्यांचं नाव पहिल्या यादीत येईल त्यांना तीन हजार रुपये अशी रक्कम ही राज्य सरकारकडून मिळणार आहे. राज्य सरकारकडून तुमच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे. तर चला आता पुढील जिल्ह्यांची अपडेट आपण बघूयात. तर इकडे बघू शकता यामध्ये आता पुढील जिल्हा देखील जाहीर झालेला आहे. आता आलेल्या सूचनानुसार अमरावती जिल्ह्यात आता पहिला टप्पा सोडण्यात येणार आहे. यामध्ये लाडक्या बहिणींना आता चांगला दिलासा तर मिळणारच आहे. तर यामध्ये पुढील क्रमांकाचा जिल्हा देखील जाहीर झालेला असून इकडे लक्ष देऊन बघू शकता तो जिल्हा आपल्याला जे आहे ते पश्चिम महाराष्ट्रातील पाहायला मिळत आहे. आता एकंदरीत जर विचार केला तर तो म्हणजे पुणे जिल्हा. पुणे जिल्ह्यात देखील आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात चांगली रक्कम ही सरकारकडून वाटप केली जाणार आहे. पुणे जिल्ह्यातील सर्व बहिणींची आता प्रतीक्षा संपलेली असून या ठिकाणी पहिला टप्पा वाटप करण्यास मंजुरी मिळालेली आहे. अखेर डीबीटी प्रक्रिया आता सुरू होत आहे. जशी डीबीटी प्रक्रिया पूर्ण होईल तसे मे महिन्याच्या हप्त्याचे पैसे या महिलांच्या बँक खात्यात येतील व गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये देखील हे पुणे जिल्ह्यामध्ये मिळणार आहेत. गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपयांची रक्कम थेट महिलांच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून वर्ग करण्यात येणार आहे, म्हणजे आता पाठवण्यात येणार आहे. यामुळे चांगला दिलासा लाडक्या बहिणींना मिळू शकतो असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. महत्त्वाकांक्षी निर्णय राज्याचे मुख्यमंत्री Devendra fadnavis साहेब, उपमुख्यमंत्री Eknath Shinde साहेब, अजितदादा तसेच Aditi tatkare बालविकास मंत्री यांनी सर्वात मोठी घोषणा केलेली आहे. त्यांनी आता एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला असून आता पुणे जिल्ह्यामध्ये Ladki bahin योजनेचाच हप्ता नव्हे तर आता आठशे तीस रुपये गॅस सिलेंडरचे व पूर्ण महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींना चाळीस हजार रुपयांचे कर्ज हे देण्यात येणार आहे व हे चाळीस हजार रुपयांचे कर्ज तुम्हाला भेटल्यानंतर तुम्हाला परत देण्याची गरज नाहीये. सरकारच जो Ladki bahin योजनेचा हप्ता आहे तो तुम्हाला देण्याऐवजी इकडे बँकांकडे देईल व ते चाळीस हजार रुपये तुम्हाला वापस भरण्याची गरज नाहीये. ते Ladki bahin योजनेच्या हप्त्यातूनच ते पैसे जे आहेत ते सर्व काही भरून जातील, सरकारकडूनच ते मिटून जातील. त्यामुळे तुम्ही चाळीस हजार रुपयांचा देखील फायदा घेऊ शकता. त्यासाठी कोणतं काम करायचं ते सांगतो व ते चाळीस हजार रुपये आता कोणत्या जिल्ह्यात वाटप केले जाणार आहेत ते देखील तुम्हाला सांगणार आहे. फक्त व्हिडिओ आता शेवटपर्यंत बघा. दोन मिनिटं वेळ काढून जर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला तर तुमचा खूप मोठा फायदा होणार आहे. तुम्हाला आठशे तीस रुपये देखील गॅस सिलेंडरचे हे शंभर टक्के मिळणार आहेत. कारण कालचा व्हिडिओ ज्यांनी आपला शेवटपर्यंत बघितला त्यांचा आता खूप मोठा फायदा झालेला आहे. त्यांना चाळीस हजार रुपये मिळणार आहेत गॅस सिलेंडरचे पैसे व मे महिन्याचा हप्ता तर आता सर्वात आधी त्यांच्या बँक खात्यात येत आहे. तर चला आता आपण पुढील जिल्ह्यांची देखील अपडेट घेऊयात. तर यामध्ये आता सरकारने महत्त्वाकांक्षी निर्णय देखील जाहीर केलेले आहेत. यामध्ये सरकारने काही महत्त्वाच्या देखील माहिती आता जाहीर केलेल्या आहेत. यामध्ये बघू शकता सरकारने दिलेल्या माहितीनुसार आता महत्त्वाचे अपडेट आलेले आहे. सर्वात आधी सरकारने काय सांगितलं आहे, सात बँकेत हे पैसे वाटप होणार आहेत, नावे जाहीर केलेले आहेत व जिल्ह्याच्या याद्या देखील आलेल्या आहेत. पैसे वाटपाची सुरुवात बघा इथे काय सांगितलेलं आहे, पुन्हा एकदा सांगतो. पैसे वाटपाची सुरुवात सर्वात आधी चार विभागामध्ये होणार आहे. म्हणजे जे काही Ladki bahin योजनेचे पैसे वाटायचे आहेत, गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये वाटायचे आहेत, त्यानंतर जे चाळीस हजार रुपये तुम्हाला सरकारला द्यायचे आहेत ते आता सर्वात आधी चार विभागात वाटप केले जाणार आहेत. चार विभागात ही सर्वात आधी ही रक्कम आता सरकारकडून येणार आहे. तसेच आता पुढे काय सांगितलं आहे ते आपण बघूयात. तर यामध्ये बघू शकता आता महिलांना चांगलाच दिलासा मिळणार आहे. आता महिलांना जास्त रक्कम आम्ही देत आहोत असं राज्याचे मुख्यमंत्री साहेब यांनी सांगितलेलं आहे. त्यातली त्यात लाडक्या बहिणीसाठी सर्वात मोठी खुशखबर देखील म्हणजे दोन हजार शंभर रुपयांच्या हप्त्यासोबत आलेली आहे. म्हणजे आता लाडक्या बहिणींना आम्ही दोन हजार शंभर रुपयांचा हप्ता देणारच आहोत, मात्र त्यासाठी मागं पुढे होईल, मात्र दोन हजार शंभर रुपयांचा हप्ता भेटेल असं जे आहे ते डायरेक्ट मंत्री छगन भुजबळ यांनी सांगितलेलं आहे. मंत्री छगन भुजबळ यांनी दिलेल्या माहितीनुसार अशी माहिती आता समोर आलेली आहे की यामध्ये त्यांनी डायरेक्ट सांगितलं आहे की दोन हजार शंभर रुपयांचा हप्ता देखील आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये हा सरकारकडून वर्ग केला जाणार आहे. सरकारच्या माध्यमातून जे आहे ते आता जमा करण्यात येणार आहे. यामुळे लाडक्या बहिणींना तुम्हाला चांगलाच दिलासा मिळू शकतो, चांगलीच खुशखबर ही तुम्हाला मिळू शकते असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. तर यामध्ये चला आता पुढील आपण महत्त्वाची बातमी पाहूयात. कोणत्या सात बँकेत सर्वात आधी Ladki bahin योजनेचा हप्ता आता येत आहे ते आपण पाहणार आहोत. जर तुमचं बँक खातं त्या बँकेमध्ये असेल तर काळजी करू नका, सर्वात आधी तुम्हाला मे महिन्याचा हप्ता मिळेल. तर आता नाव ऐका कोणत्या बँक आहेत, तुमचं बँक खातं असेल तर तुम्हाला आता काळजी करायची नाहीये. तर चला आता सर्वात आधी बँकांची नावे पाहूयात, त्यानंतर अजून कोणत्या जिल्ह्यात Ladki bahin योजनेचे पैसे वाटप होणार त्या जिल्ह्यांची यादी पाहू.
तर बघू शकता लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो, या ठिकाणी बँकांच्या लिस्ट आलेल्या आहेत. तर आता थोडंसं झूम करतो, या ठिकाणी बघू शकता थोडंसं जास्त तुम्हाला क्लिअर दिसणार नाही झूम केल्यानंतर, पण इकडे बघा थोडंसं व्यवस्थितपणे दिसेल. यामध्ये आता तुम्हाला बँकांची नावे दिसत असेल. यामध्ये किती बँक आहेत तर इकडे बघू शकता एक बँक झाली, दोन, तीन, चार, पाच अशा प्रकारच्या बँक आहेत. त्यानंतर इकडे सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, त्यानंतर अजून खाली काय बँक आहेत सोळा व सतरा, सतरा बँकांची या ठिकाणी लिस्ट आहे. मात्र या सतरा बँकांपैकी सर्वात आधी पहिला टप्पा सहाच बँकात येणार आहे. आता यामधील कोणत्या सहा बँका आहेत की त्या ठिकाणी सर्वात आधी Ladki bahin योजनेचे पैसे सरकार सोडणार आहे. यामध्ये जर तुमचं खातं असेल तर तुम्हाला चांगलाच दिलासा मिळू शकतो. बघू शकता थोडंसं आता या ठिकाणी मी झूम केलेला आहे. सर्वात आधी हप्ता कोणत्या बँकेत येणार आहे तर यामध्ये बघू शकता एक बँक तुम्हाला दिसत असेल, यामध्ये थोडंसं निळं आसपास दिसत असेल. त्यानंतर एस बी आय म्हणून इथे नाव लिहिलेलं तुम्हाला पाहायला मिळत असेल, ही एस बी आयचं नाव आहे. तर या बँकेमध्ये सर्वात आधी हप्ता जमा केला जाणार आहे. तर या बँकेचं नाव आहे एस बी आय बँक. या एस बी आय बँकेमध्ये जर तुमचं खातं असेल तर तुम्हाला मे महिन्याच्या हप्त्याची रक्कम ही सर्वात आधी आता मिळणार आहे. मे महिन्याचा हप्ता हा तुमच्या बँक खात्यात सर्वात आधी एक हजार पाचशे रुपये येतील. काहींना पहिल्या आधीच नाव आलं तर तीन हजार रुपये मिळतील. जर तुम्हाला तीन हजार रुपये पाहिजे असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमचा खूप मोठा फायदा होईल. तीन हजार रुपये मिळवण्यासाठी काय करायचे ते देखील आपण सांगणार आहोत. तर चला आता आपण सविस्तर बँकांची नावे पाहत आहोत. पहिली बँक आहे S B I. S B I बँकेमध्ये देखील आता ही चांगली रक्कम येणार आहे. तर चला आता पुढील बँकांची नावे आपण जाणून घेऊयात. तर इकडे बघू शकता यामध्ये आता पहिली बँक झाली एस बी आय, दुसरी बँक देखील तुम्हाला दिसत असेल. यामध्ये थोडीशी क्लिअर दिसणार नाही, पण इकडे बघू शकता तुम्हाला जे आहे ती केशरी याच्यामध्ये असा कलर याचा दिसत असेल. त्यानंतर इथे एक नाव लिहिलेलं आहे, तुम्हाला दिसलं नाही तर मी इथे स्पष्टपणे सांगतो, बँक ऑफ बडोदा म्हणून या ठिकाणी नाव लिहिलेलं आहे. आता ही देखील बँक जी आहे ती मोठी बँक पाहायला मिळत आहे. याच्यामध्ये देखील बऱ्याच बहिणींचे बँक खाते आहेत. जर आता तुमचं बँक खातं या बँक ऑफ बडोदामध्ये देखील असेल तर तुम्हाला देखील काळजी करायची नाहीये. तर इकडे लक्ष द्या, या बँक ऑफ बडोदामध्ये आता सर्वात आधी मे महिन्याचा हप्ता सरकार सोडत आहे. कोणत्याही क्षणी या बँकेमध्ये देखील मेसेज येतील, तुमचं खातं असेल तर तुम्हाला देखील चांगला दिलासा मिळणार आहे, चांगली खुशखबरी तुम्हाला मिळणार आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. कारण की महत्त्वाकांक्षी निर्णय आता राज्याचे लाडके भाऊ म्हणजे लाडक्या बहिणीचे भाऊ यांनी हा निर्णय जाहीर केलेला आहे. यांनी आता ही माहिती स्पष्टपणे सांगितलेली आहे, त्यामुळे तुम्हाला चांगला दिलासा मिळू शकतो असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. महत्त्वाची सूचना ही राज्य सरकारने आता जाहीर केलेली आहे. तसेच इकडे बघू शकता यामध्ये पुढील प्रमा क्रमांकाची बँक देखील आलेली आहे, ती म्हणजे इकडे बघू शकता H D F C bank. आता H D F C bank देखील या ठिकाणी आलेली असून एच डी एफ सी बँकमध्ये जरी तुमचा खाता असेल तर या ठिकाणी मे महिन्याचा हप्ता आता वाटप होत आहे. या ठिकाणी मे महिन्याच्या हप्त्याची रक्कम ही खात्यामध्ये येत आहे. आता कुणाला जास्त रक्कम मिळणार व तीन हजार रुपये मिळवण्यासाठी काय करायचं ते देखील आता आपण पाहूयात.
तर इकडे बघू शकता आपण बँकांची नावे पाहत आहोत. आता H D F C bank आपण पाहत आहोत. मात्र आता काही बहिणींचं नाव पहिल्या यादीत सरकार घेणार आहे. पहिल्या यादीमध्ये सव्वीस लाख बहिणींची नावं घेईल. यामध्ये जर तुमचं नाव घेतलं तर तीन हजार रुपये रक्कम थेट तुमच्या बँक खात्यात जमा होईल व दुसरी एक यादी तयार होणार आहे. दुसऱ्या यादीमध्ये देखील आता विचार केला तर सरकार किती लाख बहिणींचे तर अडुसष्ट लाख बहिणींची नावे घेणार आहे. यामध्ये किती रुपयांचा हप्ता मिळणार आहे तर एक हजार पाचशे रुपयांचा. जर तुमचं पहिल्या यादीत नाव घेतलं तर तुम्हाला तीन हजार रुपये मिळेल, दुसऱ्या यादीत नाव घेतलं तर एक हजार पाचशे रुपयांचा हप्ता मिळेल. तर आता तीन हजार रुपयांच्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं, जेणेकरून मे महिन्यामध्ये रक्कम तुम्हाला एक हजार पाचशे ऐवजी तीन हजार रुपयांची रक्कम मिळून जाईल. तर चला आपण आता सविस्तर बघूयात. तर इकडे बघू शकता यामध्ये आता चांगली खुशखबर, त्यासाठी Aadhar card असणं गरजेचं आहे. Aadhar card असलेल्या गरजेचं आहे. त्यानंतर Aadhar card घ्यायचं आहे, तुम्हाला आसपास शहरी भागात जायचं आहे, त्यांना सांगायचं आहे आमचं Aadhar card लिंक आहे का नाही चेक करा. Aadhar card लिंक नसेल तर Aadhar card लिंक करून घ्या. आता हे पहिलं काम झालं. अजून एक महत्त्वाचं काम करायचं आहे जेणेकरून तुमचं नाव तीन हजार रुपयांच्या यादीत येईल व तीन हजार रुपये मिळतील. आता हे तीन हजार रुपये सरकार कोणाला देणार आहे व त्याचं कारण काय ते देखील आता तुम्हाला स्पष्टपणे पुढे सांगणार आहे. तर चला आता राहिलेल्या बँकांची नावे देखील आपण पाहणारच आहोत. त्यापूर्वी एक महत्त्वाची देखील बातमी आहे ते आपण बघूयात. तर बघू शकता आता Ladki bahin योजनेचे पैसे वाटप होणारे जिल्हे देखील आपल्याला पाहायचे आहेत. आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता राहिलेल्या दोन मिनिटाच्या व्हिडिओमध्ये कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी मे महिन्याचा हप्ता सर्वात आधी येत आहे, त्यातली त्यात गॅस सिलेंडरचे पैसे मिळवण्यासाठी काय करायचं फक्त आता राहिलेल्या दोन मिनिटात सांगणार आहे. त्यानंतर सर्वात आधी पैसे मिळवण्यासाठी काय करायचं व जून महिन्याचा हप्ता देखील लगेच सर्वात आधी मिळवण्यासाठी कोणतं काम करावं लागेल ते देखील आता फक्त राहिलेल्या दोन मिनिटाच्या व्हिडिओत सांगणार आहे. आता इथून पुढे दोन मिनिटं लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर सर्वात आधी आपण पाहूयात गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये कसे मिळवायचे त्याबाबतची माहिती. तर इकडे बघू शकता आता तुम्ही व्हिडिओ तर शेवटपर्यंत पाहतात. आता शेवटपर्यंत बघत आहात म्हटल्यावर नक्की फायदा होणारच आहे. यामध्ये इकडे बघू शकता आता महत्त्वाचं काम तुम्हाला करायचं आहे. सरकारने दिलेल्या माहितीनुसार आता महत्त्वाचं काम म्हणजे आठशे तीस रुपये गॅस सिलेंडरची रक्कम तुमच्या बँक खात्यामध्ये सरकारकडून वाटप होणार आहे. आता हे गॅस सिलेंडरचे पैसे मिळवण्यासाठी तुम्हाला अन्नपूर्णा योजनेसाठी काय काय लागतंय त्याबाबतची माहिती तुमच्या गावातील जे आहे ते सदस्यांना कोणाला विचारायचे आहे. तुमच्या गावामध्ये जर जे आहे ते आता कार्यालय असेल त्या ठिकाणी जायचं आहे, ज्या ठिकाणी की सर्व सरकारी योजनांची जे आहे ती फॉर्म भरून मिळतात, सर्व काय माहिती मिळते त्या ठिकाणी जायचं आहे व त्यांना काय सांगायचं आहे, आमचा जो गॅस सिलेंडर आहे तो महिलेच्या नावावरती करायचा आहे, जो पुरुषाच्या नावावरती आहे तो महिलेच्या नाव-, नावावरती करायचा असं सांगायचं आहे. त्यानंतर Aadhar card एक मोबाईल नंबर लिंक करा म्हणून सांगायचं आहे. हे दोन कामे जर झाले की त्यानंतर त्यांनाच पुन्हा एकदा विचारायचं आहे की आता गॅस सिलेंडरच्या पैशासाठी, अ, आपल्याला जे आहे ती पात्र ठरण्यासाठी काय करायचं आहे जेणेकरून आठशे तीस रुपयांचा हप्ता मिळेल. ते सर्व काय सांगतील व तुमच्याकडून पन्नास ते साठ रुपये घेतील, मात्र तेवढ्या रकमेमध्ये तुमचं काम पूर्ण होऊन जाईल व तुम्हाला गॅस सिलेंडरची देखील रक्कम ही तुमच्या बँक खात्यात येऊन जाईल, त्यामुळे तुम्हाला चांगला दिलासा मिळू शकतो. आता एवढं काम करून घ्यावं, गॅस सिलेंडरचे पैसे तुम्ही पात्र जसे ठराल तसे तुमच्या बँक खात्यात मिळून जातील. आता पुढील व्हिडिओमध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये Ladki bahin योजनेचा हप्ता सर्वात आधी वाटप होणार आहे त्या जिल्ह्यांची नावे आता लवकरच येणार आहेत. तो व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, व्हिडिओला एक लाईक करून तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, धन्यवाद.